जंक फूड आणि साखरयुक्त पेयांमुळे मुलांमध्ये यकृताचा आजार, हे तुम्हाला माहिती आहे का? आजकाल जंक फूड आणि साखरयुक्त पेय 6 ते 16 वर्ष वयोगटातील मुलं खातात आणि त्यामुळे त्यांना यकृताचा non alcoholic fatty liver disease होतो आणि हे प्रमाण 10 टक्क्यावरून 33 टक्क्यावर गेलेलं आहे आणि ही खरंच चिंतेची बाब आहे. प्रक्रिया केलेलं जेवण, साखर आणि अस्वास्थ्यकर चरबी यकृताच्या पेशींमध्ये जमा होऊन राहते आणि त्यामुळे सिरोसिस ऑफ लिव्हर हा एक रोग होतो. साखरयुक्त पेय आणि जंक फूड खाण्याबद्दल इशारा देताना तज्ज्ञांनी सांगितलं की यकृताची प्रक्रिया आणि चरबी काढून टाकण्याची क्षमता याच्यामध्ये असंतुलन आहे आणि हे असंतुलन अनुवंशिकता, बैठी जीवनशैली, इन्सुलिनची प्रतिरोधकता आणि अस्वास्थ्यकर आहार याचा समावेश याच्यामध्ये आहे. लठ्ठपणा पण हे कारण आहे आणि दर महिन्याला 60 ते 70 मुलांना NAFLD हा आजार होतो. त्याच्यावर एकच उपाय आहे, कमी साखरयुक्त पदार्थ खाणं आणि किमान 30 मिनटं व्यायाम करणं.